देवळालीतील बहुचर्चित आनंद रोडवरील कॉन्क्रीट रस्ता पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरतोय. माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या खासदार निधीतून 2 वर्षापूर्वी बांधण्यात आलेला हा रस्ता अगदी काही दिवसांतच खराब झाला. दर्जाहीन काम आणि संभाव्य भ्रष्टाचाराबाबत यावेळी प्रसारमाध्यमांनी वेळोवेळी बातम्या प्रकाशित केल्यानंतर संबंधित यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम पुन्हा एकदा नव्याने सुरू झालं असलं तरी स्थानिक नागरिकांकडून सार्वजनिक बांधकाम विभाग निकृष्ट दर्जाचं काम करत असल्याचा गंभीर आरोप केला जातोय. नवीन काम सुरू असतानाही सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिकचे अभियंता शरद सोनवणे यांच्याकडे क्वालिटी कंट्रोल रिपोर्टची मागणी केली असता याबाबत त्यांनी सातत्याने टाळाटाळ केली. त्यांच्याशी नागरिकांनी फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला अनेकदा, मात्र त्यांनी यावेळी उडवाउडवीची उत्तरं दिल्याची माहितीही समोर येते. शासन एकीकडे प्रशासनात पारदर्शकता आणण्याचं काम करत असताना दुसरीकडे संबंधित अधिकाऱ्यांची टाळाटाळ करणारं वर्तन हे जनतेला केराची टोपली दाखवणारं असल्याच्या भावनाही आता नागरिकांमधून व्यक्त केल्या जात आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे आनंद रोडवरील कॉन्क्रीट कामाचा दर्जा, जबाबदारी आणि प्रशासनाची कार्यपद्धती या तीनहींबाबतही गंभीर प्रश्न उपस्थित केला जातोय. निकृष्ट दर्जाचं मटेरियल वापरून काँक्रिटीकरणाचं काम आटोपतं घ्यायचं, मागील पेंडिंग पेमेंट काढून काम संपवण्याच्या मागे ठेकेदार असल्याच्या तक्रारीही काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केल्या.
देवळाली कॅन्टोन्मेंट हद्दीतील असलेला आनंद रोड हा गेल्या 1.5 ते 2 वर्षापूर्वी कॉन्क्रीट करण्यात आला होता. कॉन्क्रीट झाल्यानंतर अवघ्या 1.5 ते 2 महिन्याच्या कालावधीत हा रोड संपूर्ण उघडून गेला होता. त्यानंतर अनेक वेळा आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा केला, त्याचा पत्रव्यवहार केला, अधिकाऱ्यांची भेट घेतली, पण कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्याची पाहणी देखील केली नाही. आम्ही आंदोलन देखील केले. हे सगळ्या गोष्टी करून आज गेल्या 1.5-2 वर्षानंतर पुन्हा त्या रोडचं काम या ठिकाणी त्याच पद्धतीने निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी चालू आहे. खरं तर हा रोड ज्यावेळेला झाला तर 1.5 ते 2 महिन्यातच त्याचं कॉन्क्रीट हे उखडायला सुरुवात झाली. त्यानंतर हा रोड पूर्णपणे उखडून आणि नव्याने करायला हवा होता, पण आत्ता पुन्हा त्याच रोडवरती तेच कॉन्क्रीट टाकायचं काम या ठिकाणी चालू आहे. प्रशासनाचंही या ठिकाणी दुर्लक्ष दिसतंय. प्रशासन कुठलीही दखल तेव्हाही घेतली नव्हती, आजही घेत नाही आहे. ठेकेदार त्याचा मनमानी कारभार करत आहे. पुन्हा हा रोड टिकेल याची गॅरंटी आम्हाला दिसत नाही. तरी आम्ही या घटनेवर या या याच्या रोडच्या बाबतीत हा रोड नेहमीच वादात राहिलेला आहे. अनेक देवळाली कॅम्पमधील सामाजिक राजकीय लोकांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला आहे, त्याच्यावरती आवाज उठवलेला आहे, पण कुठल्याही प्रशासनाने त्याची दखल घेतलेली नव्हती. आज पुन्हा त्या ठेकेदाराला तंबी मिळाल्यानंतर ते रोडचं काम त्यांनी त्या ठिकाणी चालू केलेलं आहे, पण ते काम त्याच दर्जाचं दिसत आहे. पुन्हा हा रोड जर उखडला तर याला जबाबदार कोण राहील याची शंका आम्हाला वाटत आहे.
Star 24 Fast News Bhaiyasaheb Katare, देवळाली कॅम्प, नाशिक.